काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मानवी हक्क अभियान संघटनेची बैठक अहिल्यानगर येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी राज्य उपाध्यक्ष राजेंद्र काळे यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीमध्ये नूतन पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या निवडीबाबत चर्चा झाली. त्यावेळी सर्वानुमते जिल्हाध्यक्ष पदासाठी संजय कांबळे आणि उपाध्यक्ष पदासाठी समाधान काळे यांची निवड केली गेली. राज्याचे उपाध्यक्ष राजेंद्र काळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या गेल्या. तर श्रीगोंदा तालुकाध्यक्ष अशोक मोरे, पारनेर तालुकाध्यक्ष अविनाश काळे, जिल्हा संघटक अजित भोसले, शहर जिल्हाध्यक्ष अशोक भोसले, अल्पसंख्याक समीर इनामदार, जिल्हा उपाध्यक्ष रामसिंग भोसले आणि जिल्हा सरचिटणीस पदासाठी सुनील जावळे यांचीही निवड झाली. सर्वांना राज्य उपाध्यक्ष काळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला गेला. गायरान जमिनीबाबतचा मुद्दा गेली अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. तो मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असून वन जमिनीबाबत प्रश्न उपस्थित करणार आहे. तर पारधी, भिल्ल, आदिवासी, भटके विमुक्तांना ओळखपत्र मिळवून देणं असे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असून त्यांना मानवाचा हक्क मिळवून देण्यासाठी संघटना प्रयत्न करेल असं राज्य उपाध्यक्ष काळे यांनी सांगितलंय.
अहिल्यानगर या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही मानवी हक्क अभियान या महाराष्ट्राच्या संघटनेबद्दल आम्ही आता 1992पासून मानवी हक्क अभियान ही एक मानवी हक्कावरती लाच चळवळ म्हणून एक फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची चळवळ आम्ही पुन्हा रूपी एक आम्ही हे संघटन उभं केलेलं आहे. या ठिकाणी अहिल्यानगर या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षपद संजय कांबळे भाऊ यांना देण्यात आलेलं आहे. त्याचबद्दल बरोबर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून समाधान काळे, अशोक मोरे तालुका अध्यक्ष श्रीगोंदा, अशोक भोसले शहर जिल्हा अध्यक्ष, त्याचबरोबर अविनाश काळे हा पारनेर तालुका अध्यक्ष, यमुना भालेराव महिला जिल्हा अध्यक्ष, शोभा पातारे, सुनील जावळे हा जिल्हा सरचिटणीस म्हणून या सर्वांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आताच काळे आहेत. प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून पहिल्या फुले शाहू आंबेडकर विचाराची जी लढाई आहे ही आम्ही पुन्हा परत नव्या रूपानं आज आम्ही नगर जिल्ह्यामध्ये सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही गायरान जमिनीसारखा मुद्दा जो आहे जो फार वर्षापासून आम्ही तो लढत आलेलो आहोत. त्याचबरोबर वन जमिनीचा प्रश्न आहे, गायरान जमिनीचा प्रश्न आहे, घराखालल्या जागेचा प्रश्न आहे आणि पारधी, भिल्ल, दलित, आदिवासी, भटकेमुक्तांच्या आयडेंटिटी जे ओळखपत्र आहेत त्यांचा पण हा मुद्दा समोर आलेला आहे. तर हा सगळा प्रश्न, हे सर्व प्रश्न समाजाचे सोडवण्यासाठी धसच धस लावून आम्ही यासाठी की त्यांना न्याय मिळावा, एक मानवी हक्क, मानवाचा हक्क मिळाले पाहिजे आणि माणूस म्हणून जगता यावं या उद्देशाने मानवी हक्क अभियानचे आज नवीन फळी उभी केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर, पुणे या सर्व जिल्ह्यांमध्ये आम्ही या चळवळीचं उगम आम्ही केलेला आहे. पूर्वीपासून आम्ही जुनेच कार्यकर्ते आहोत, परंतु एकनाथ आव्हाड हे आमच्यातून गेल्यामुळं त्यांचे स्वप्न हे पुढं नेण्यासाठी, त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही हे चळवळ पुन्हा रूपाने नव्याने आम्ही गायरान जमिनीसारख्या मुद्द्यांवरती, अन्याय अत्याचारावरती जे काही समाजावर होत आहेत तर ते थांबवण्यासाठी कशा पद्धतीने त्याचं आम्ही काम करणार आहोत आणि त्याची चळवळ तालुकावाईज बैठका घेऊन तालुका बांधण्या, जिल्हा बांधणी आम्ही करणार आहोत आणि एक भक्कम फुले शाहू आंबेडकर विचाराची चळवळ ही चांगल्या रूपाने सामाजिक संघटन म्हणून कशा पद्धतीने ही रूपाला येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
जिल्ह्यामध्ये संघटनेचं काम जोमात करणार असून गोरगरिबांना या पदाच्या माध्यमातून न्याय मिळवून देऊ, असं आश्वासन नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष संजय कांबळे आणि उपाध्यक्ष समाधान काळे यांनी दिलंय.
आज राजभवनी इथे नगर अहमदनगरमध्ये जे मानवी हक्क अभियानासाठी त्यांनी एक उप अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. तर इथून पुढं जे काय आमच्याकडनं पारधी समाज असेल किंवा इतर कोणताही समाज असेल त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम नक्कीच आम्ही पार पाडूयात.
अहमदनगरमध्ये आज मानवी हक्क अभियानचे राज्य अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ काळेसाहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी बैठक आयोजित केली होती आणि ती बैठक आज पार पाडली. तर माझी जिल्हा अध्यक्ष म्हणून मानवी हक्क अभियानची जी काही जिल्ह्याची जबाबदारी आहे त्यांनी माझ्यावर सोपवलेली आहे आणि भविष्यामध्ये जे काही संघटनेचं काम असेल ते मी माझ्या पद्धतीनं ताकदीने करील आणि या संघटनेला न्याय देण्याचं काम करील.
यावेळी सुभाष शिंदे, अजित भोसले, यमुना भालेराव, शोभा पातारे, आकाश काळे, बाळू जाधव, चंद्रकांत काळे, ज्ञानदेव वाघ, सुहास कांबळे, विशाल कांबळे, संजय कांबळे, मंगेश ढगे यांसह संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.